जो व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात हा व्हिडिओ उत्तर प्रदेशमधल्या आंबेडकर नगरमधला आहे. हे चित्र फक्त आंबेडकर नगरमध्येच बघायला मिळू शकतं, इतर कुठेही तुम्हाला अशा प्रकारचं चित्र बघायला मिळणार नाही. ह्या व्हिडिओमध्ये जी चिमुकली मुलगी आहे ही मुलगी एका घरामध्ये धावत पळत जाते आणि पुस्तकं घेऊन ती बाहेर येते आणि हा व्हिडिओ थेट supreme court पर्यंत पोहोचतो. घटना आहे उत्तर प्रदेशमधल्या आंबेडकर नगरमधली. आंबेडकर नगरमध्ये सध्या सरकारने अतिक्रमण काढायला सुरुवात केलेली आहे आणि अतिक्रमण असलेल्या झोपड्या त्यांनी पाडायला सुरुवात केलेली आहे. हेच अतिक्रमण काढत असताना एका झोपडीला आग लागते. ही आग लागलेली बघून या चिमुकल्या मुलीला असं वाटतं की आपल्याही घराला ही आग लागेल आणि आग लागल्यानंतर आपल्या घरामध्ये ठेवलेलं आपलं जे दप्तर आहे त्या दप्तरामध्ये असलेली जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं देखील जळतील आणि जर पुस्तकं जळाली तर शाळेमधून पुन्हा ही पुस्तकं आपल्याला मिळणार नाहीत. आणि म्हणून ही मुलगी धावत पळत तिच्या घरामध्ये जाते, तिचं दप्तर उचलते आणि ते दप्तर घेऊन ती बाहेर येते. बाजूला काही अधिकारी उभे आहेत. हे अधिकारी तिला काहीच म्हणत नाहीत, परंतु तिचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस घराच्या बाजूला आग लागली त्यावेळेस मला याची भीती वाटली की माझंही दप्तर जळेल आणि माझ्याही घराला आग लागेल आणि जर दप्तर जळालं, पुस्तकं जळाली तर शाळेमधून पुन्हा पुस्तकं मिळणार नाहीत. या काळजीपोटी एवढी डेअरिंग करून ही मुलगी त्या घरामध्ये घुसते आणि आपलं पुस्तक घेऊन, आपलं दप्तर घेऊन ती बाहेर येते. खरं तर याची लाज सरकारला वाटली पाहिजे, कारण अशा प्रकारच्या झोपड्या याला अतिक्रमण म्हणून सरकारनं पाडायला सुरुवात केलेली आहे. परंतु ज्यांचं या देशामध्येच काही नाही अशा लोकांनी या देशावरती जो कब्जा केलेला आहे त्या अतिक्रमणाचं काय, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा गांधींना उद्विग्न होऊन असा प्रश्न उपस्थित केलेला होता की गांधीजी, मला मातृभूमीच नाही. आज तीच परिस्थिती या चिमुकल्या मुलीसोबत घडताना आपल्याला पाहायला मिळते. त्या मुलीनं या देशाला कसं मातृभूमी मानायचं हा खरा प्रश्न आहे, कारण तिची एक साधी झोपडी इथे पाडली जाते आहे. तिच्या अधिकारावरती ज्यांनी कब्जा केलेला आहे त्याचं काय, हा देखील प्रश्न आहे. आता अधिकारावरचा कब्जा म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तिच्या अधिकारावरती कोणी कब्जा केलेला आहे. तिच्या समूहाचा जो अधिकार आहे त्या अधिकारावरती अनेक वर्षापासून इथे कब्जा झालेला आहे. महाराष्ट्रामधलं जर उदाहरण तुम्ही घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की ज्या अनुसूचित जातीच्या जागेवरती नवनीत राणा निवडून आल्या ती अनुसूचित जातीची जागा नवनीत राणांनी कब्जा केलेली आहे. सोलापूर मतदारसंघामध्ये लोकसभेची असलेली जागा ज्या जागेवरती सिद्धेश्वर स्वामी निवडून आले ती जागा अनुसूचित जातीची आहे, स्वामींनी त्यावरती कब्जा केलेला आहे. लातूरच्या लोकसभा मतदारसंघामधून जिथे डॉक्टर कोळगे निवडून आलेले आहेत ती जागा अनुसूचित जातीची आहे, त्याच्यावरती कोळगेंनी कब्जा केलेला आहे. अशा कितीतरी जागा आहेत ज्याच्यावरती इथं कब्जा झालेला आहे, परंतु ते अतिक्रमण मात्र सरकारला किंवा supreme court ला किंवा कुठल्याही न्यायव्यवस्थेला दिसत नाही.
परंतु एखाद्या सरकारी जागेवरती जर एखाद्याने झोपडी टाकून आपल्यासाठी निवारा तयार केला असेल तर त्याला अतिक्रमण समजलं जातं. अनुसूचित जातीच्या सरकारी नोकरीमध्ये देखील हीच परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे खोटे कास्ट सर्टिफिकेट काढून अनेक लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, परंतु ते अतिक्रमण सरकारला दिसत नाही आणि ते अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न सरकार करतही नाही. फक्त एखाद्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीने झोपडी तयार केली आणि त्या झोपडीमध्ये तो फक्त निवारा म्हणून राहू लागला, त्याने काही ती जागा स्वतःच्या नावावर करून घेतलेली नाही, पण त्याचं घर तयार होईपर्यंत तरी किमान आपल्याला निवारा मिळावा यासाठी तयार केलेली ही झोपडी, परंतु तिथे देखील सरकार त्यांना अतिक्रमण म्हणून काढते. आणि कुठे जायचं तुम्ही हा खरा प्रश्न जर असेल तर तो प्रश्न त्या लोकांच्यावरती सोडून देते. खरं तर भारतीय संविधानाच्या फंडामेंटल राईट्समध्ये आर्टिकल 21मध्ये तुम्हाला जीविताचा अधिकार देण्यात आलेला आहे, तुम्हाला जीवन जगण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे, परंतु त्याला प्रोटेक्ट मात्र कुठलंही गव्हर्नमेंट करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. लोकांना त्यांच्या अधिकाराचं प्रोटेक्शन करता यावं, त्यांना त्यांच्या अधिकाराचा उपभोग घेता यावा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करणं खरं तर हे सरकारचं काम आहे, परंतु सरकार मात्र त्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि ज्या लोकांनी स्वतःसाठी स्वतःचा निवारा तयार केलेला आहे त्या लोकांचे देखील घरं उद्ध्वस्त केले जात आहेत. तुम्ही जर एखाद्या शहरामध्ये गेलात, त्या शहराच्या महानगरपालिकेमध्ये एखादं रेकॉर्ड काढून बघितलं तर जवळपास 70% बांधकाम परवाने नसतात, परंतु लोकांनी घरं बांधलेली असतात, पण ते घरं बांधलेली मात्र सरकारला अतिक्रमण वाटत नाही, परंतु एखादी झोपडी मात्र त्याला अतिक्रमण वाटू शकते. अतिक्रमण कोणाचं काढलं जातं? जो हातगाड्यावरती व्यवसाय करतो त्याचं काढलं जातं, जो झोपडी करून राहतो त्याचं काढलं जातं, परंतु ज्यांनी महालच बांधलेले आहेत आणि सरकारी खुर्च्या ताब्यात घेतलेल्या आहेत त्याचं अतिक्रमण मात्र काढलं जात नाही. ही खरी शोकांतिका आहे आणि हे अतिक्रमण सुप्रीम कोर्टाला देखील दिसत नाही. बातम्या आलेल्या आहेत की ह्या व्हिडिओ बघून सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. ताशेरे ओढण्यापेक्षा आणखीन जास्त काय करू शकतं supreme court? काहीच करू शकत नाही. फक्त supreme court ताशेरे ओढू शकतं, नाराजी व्यक्त करू शकतं किंवा एखाद्या सरकारला झापू शकतं. याच्या पलीकडे supreme court काहीही करू शकत नाही. सुप्रीम कोर्टाने असा आदेश का दिला नाही की ज्या मुलीची झोपडी तुम्ही पाडलेली आहे त्या मुलीला 48 तासाच्या आत सरकारनं घर द्यावं, असा जर निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला असता तर खऱ्या अर्थानं आपण सुप्रीम कोर्टाची पावर मान्य केली असती, परंतु तसं होत नाही. supreme court सांगतं आम्ही तुम्हाला झापल्यासारखं करू, तुम्ही थोडं रडल्यासारखं करा, विषय तिथेच संपवून टाका. या पलीकडे supreme court देखील काहीही करत नाही. आणि म्हणून व्यक्तीच्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करणं हे खरं तर आर्टिकल 32 अंतर्गत सुप्रीम कोर्टाचं काम आहे आणि त्यांनी स्वतःच तशा प्रकारची याचिका दाखल करून या मुलींसाठी घर द्यायला हवं होतं, पण ते दिलं नाही. मुलगी आंबेडकर नगरमधली आहे म्हणून ती भविष्यामध्ये संघर्ष करेल याची खात्री आहे, परंतु या मुलीच्या भवितव्याला सेक्युअर करणं याची खात्री देखील संविधानाने या देशाच्या कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळावरती टाकलेली आहे आणि न्यायमंडळाला सांगितलेलं आहे की तुम्हाला आर्टिकल 32 अंतर्गत याच्यावरती ॲक्शन घेऊ शकता, परंतु ती कुठलीही ॲक्शन आपल्याला पाहायला मिळत नाही. हे चित्र फक्त तुम्हाला आंबेडकर नगरमध्येच पाहायला मिळतं. जिथे जिथे तुम्ही आंबेडकर नगरच्या पाट्या लावाल तिथलं तिथलं अतिक्रमण काढलं जाईल आणि तिथली तिथली मुलं बेघर केली जातील, कारण ही मुलं भविष्यामध्ये तुमच्या देशाची राज्यघटना देखील लिहू शकतात. आणि म्हणून या मुलांना बेघर करायचं, त्यांना शिकू द्यायचं नाही आणि त्यांच्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन देखील करायचं नाही. असंच काहीसं धोरण या देशाच्या कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळानं ठरवलेलं आहे. आणि म्हणून या देशातल्या या मुलांच्या भविष्याचं काय हा खरा प्रश्न आहे. यांच्या भविष्याबद्दल कोणी विचार करणार आहे का? खरं तर ही मुलं त्या महामानवाची मुलं आहेत, त्या महामानवाची लेकरं आहेत ज्यांनी पुस्तकांसाठी घर बांधलं, पुस्तकासाठी सेक्युरिटी दिली. माझ्या पुस्तकाच्या कपाटाला जर बेलिफने हात लावला तर मी त्याला गोळ्या घालेन अशी धमकी दिली. त्या महामानवाची ही लेकरं आहेत आणि त्याच महामानवाच्या लेकरांची पुस्तकं मात्र आज सुरक्षित नाही आहेत. त्यांची पुस्तकं ज्या घरामध्ये ठेवलेली आहेत त्या घरालाच आग लावण्याचा प्रयत्न होतो आहे. आणि म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि या मुलांचं भविष्य देखील सेक्युअर केलं पाहिजे. ही मुलगी संघर्ष करेल, संघर्षातून ती मोठी होईल आणि मोठी होऊन पुन्हा एकदा या सरकारला हे दाखवून देईल की ज्याची झोपडी तुम्ही जाळली त्या मुलीने आज महाल बांधलेला आहे. परंतु आता सध्या तिच्या या मूलभूत प्रश्नांचं काय याचं उत्तर supreme court ने दिलं पाहिजे आणि सरकारनेही दिलं पाहिजे, कारण संविधान तुमच्या हातामध्ये दिलेलं आहे आणि या संविधानाची जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे आणि म्हणून याचं उत्तर देखील तुम्हालाच द्यावं लागेल. परंतु ते देणार नाहीत, ते फक्त ताशेरे ओढू शकतात आणि सरकार फक्त रडल्यासारखं करू शकतं. परंतु हे जे चित्र आहे हे चित्र भयानक आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे आणि या चित्राला बदलण्यासाठी आम्ही मागच्या 75 वर्षामध्ये काय केले याचा देखील आम्ही विचार केला पाहिजे. तुम्हाला या चित्राबद्दल, या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. याच्यामध्ये नेमकी चूक कोणाची आहे हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.